हाय फ्रेंड्स, मी वर्षा माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज आहे गुरुवार आणि मार्गशीर्ष महिना होऊन गेलेला आहे आणि आज पाचवा गुरुवार म्हटलं तरी चालेल किंवा गुरुवार आहे. तर माझा आज उपवास होता, कारण काही कारणाने माझा गुरुवार राहिला होता आणि उद्यापन माझं राहिलं आहे, त्याच्यामुळे मग मी आज उपवास धरलेला आणि आज माझं उद्यापन होतं, त्याच्यामुळे मी सकाळी लवकर उठलेले, कारण टिफिन वगैरे पण द्यायचा होता. नेमकी आजच स्कूल चालू झाली 15-10 दिवसानंतर ख्रिसमसची सुट्टी मुलांना लागली आणि आजच सगळी गडबड झाली. एक दिवस आधी जरी हे झालं असतं ना किंवा आज जरी सुट्टी असती ना तरी मला थोडं रिलॅक्स वाटलं असतं, पण नेमकं 2 तारीखनं आज स्कूल चालू, गुरुवार, त्याच्यामध्ये सगळी माझी गडबड झाली. 10 दिवस आपल्याला आरामात करायची सवय लागलेली, उशिरा उठायचं हे ते, आणि आज अचानक सकाळी लवकर उठले आणि सगळं गडबड गडबड तरी पण झाली माझी. तर उद्यापन राहिलं आहे, त्याच्यामुळं करायला तर पाहिजेच, त्यामुळं मग आज करायचं ठरवलं. आणि बऱ्याच बायकांचं होतं, कारण की एकादशी होती चौथ्या गुरुवारी आणि काहीतरी एकादशी ते करत नाहीत असं काहीतरी होतं, त्याच्यामुळे मग बऱ्याच बायकांनी केलं नव्हतं. ज्या ज्या एकादशी धरतात त्यांचं पण आजच उद्यापन होतं. तर म्हटलं चला, आहेत माझ्या जोडीला बऱ्याच जण होत्या. आणि मुलींचं पण कसं असतं ना, आमच्या गल्लीत तर एवढ्या मुली आहेत ना की एका टायमिंगला 12 एक 15 ते 12 मुली सहज सापडतील, कारण कोणी जरी आलं ना सगळ्यांना माहिती आहे आमच्या गल्लीत खूप साऱ्या मुली आहेत. आले की इथनं मग डायरेक्ट त्यांना जेवढ्या पाहिजे तेवढ्या मिळतातच. पण काय होतं ना, आजच नेमकं स्कूल चालू झालं, ट्युशन वगैरे चालू असतो, काय काय ट्युशनला जातात त्याच्यामुळे मिळत नाहीत. मग जेवढ्या मिळतील तेवढ्या मी घालत असते, 5 म्हणा 7 म्हणा, जेवढ्या येतील तेवढ्यांना घालायचं. तर पुरणपोळी बनवायची होती, त्यामुळं मग माझं चाललेलं. तर आत्ता चालले माझी टिफिनची तयारी. तर काल 1 तारीख होती आणि ह्यांना पण सुट्टी होती, तर थोडंसं आम्ही माझ्या नंदेला बघायला गेलेलो. मग तिकडे गेल्यानंतर मी थोडंफार सामान आणलेलं, पण मला सगळं सामान मिळालं नव्हतं. म्हणजे जे आपण मुलींना देतो ते वगैरे सगळं काय घ्यायचं होतं, तर अर्धच मला मिळालेलं. त्याच्यामुळे मग मला सकाळी ह्याला पण जायचं होतं की मार्केटला इथल्या जायचं होतं, कारण फळं वगैरे असं काय काय सामान राहिलं होतं ते घ्यायचं होतं, पुस्तकं राहिली होती, बरंच राहिलं होतं, ते आणायचं होतं, किंवा पोळ्यांना वगैरे लागणारं सामान काय घरात नव्हतं ते, असं सगळं काय आणायचं होतं. त्यामुळे मला तिथे पण माझा बाहेर गेलो ना आपण अर्धा ते पाऊण तास नक्कीच जातो. तर मग ह्या दोघांना ट्युशनला सोडल्यानंतर मी जाणार होते, त्यामुळे माझं आज चाललेलं की जरा लवकर उरकायचं, कारण दरवेळेस माझं लवकरच मी उरकते 7ला, तर माझं सगळं स्वयंपाक वगैरे संध्याकाळी होतो. पण यावेळेस थोडा लेट झाला, कळेलच तुम्हाला पुढं. आणि तुम्हाला सांगते माझे व्हिडिओ एवढ्या दिवस का नाही आले, तर काय झालं ना प्रॉब्लेम, गडबडीत ना मी ट्रायपॉड लावताना गेल्या वेळेस त्याचा पायच तुटला. आता ही काय पहिल्यांदाच झालेली गोष्ट नव्हती, असा तोच पाय म्हणजे एकच स्टँडचा आपण बोलतो ना, तोच पाय असा 2-3 वेळा निसटला. तर मी फेविक स्टिकनं त्याला 2-3 वेळा चिकटवला.
पण यावेळेस त्यानं काय साथ दिली नाही, तो काय चिकटनाच झाला आहे. त्याच्यामुळे ना मी त्याची वाट बघत होते. म्हटलं कशाला नवीन घ्यायचा ना, आपण काय अजून आपलं इन्कम काहीच नाही आणि मग त्याच्यामुळे म्हटलं याच्यावरच चालून जा. एकच आहे माझ्याकडे, एकदम छोटा आहे. मला मोठा घ्यायचा आहे उंची एवढा, पण भेटत नाही आहे व्यवस्थित. त्याच्यामुळे कुठला घेऊ काय घेऊ ह्याच्यातच मी अजून घुटमळले, त्यामुळे अजून घेतला नाही मी. आणि नको पण वाटत होतं मला एका ह्यांना की म्हटलं आहे तोच रिपेअर होत असेल तर मग चालून देऊया, पण तो काय होत नाही आहे. त्याच्यामुळं मग मी एवढा दिवस काय व्हिडिओच शूट नाही केले आणि टाकले पण नाहीत, कारण ट्रायपॉड असला ना लावला की बरं होतं मोबाईल. आपलं कोण व्हिडिओ काढणार आहे, कारण कोणच नाही आहे माझे व्हिडिओ काढायला, कोणाला इंटरेस्ट पण नाही आहे, कारण साहेबांना तर अजिबातच नाही आहे, असला काही नादच नाही, ते त्यांच्या त्या नादात असतात. त्यामुळं मग व्हिडिओ नाही आले, बस एवढंच कारण आहे, बाकी काय नाही. आता येतीलच आपले रेग्युलर व्हिडिओ. तर बाजूला काम चालू आहे कसलं तरी, त्याच्यामुळे आवाज येतोय थोडंसं, इग्नोर करा, कारण मी पण नाही आता त्याला काय करू शकत. आणि हा व्हिडिओ कसा काढला तर हा ना मी काय केलेलं, उलट्या साईडून चिकटवलेला ट्रायपॉडला, त्याचा पाय तुटलेला, तर चिकटला बरं का. आणि मोबाईल पण मी लावून बघितला व्यवस्थित बसतोय की नाही, आणि मला वाटलं झाला चांगला, म्हटलं बरं झालं चांगला झाला. आणि एवढा व्हिडिओ मी शूट केला बरं का. आणि दुपारी मी जेव्हा पूजा वगैरे करायला लागले तेव्हा मी ट्रायपॉड घेतला, तर तो मोबाईल लावायच्या आधीच त्याचा पाय निसटला आणि परत मग तीच बोंबाबोंब झाली. तर असा माझ्याबरोबर पचका झाला. तर बघूया आता मी नवीन घेणार आहे, घेते आहे ट्रायपॉड, लवकरच येईल तो पण. तोपर्यंत असंच कसं तरी मला ॲडजस्ट करावं लागणार आहे, तर तुम्ही पण थोडंसं ॲडजस्ट करा. तर 11 वाजून 9 मिनटं झालेत बघा. मी मार्केटवरून बाकीचे सामान घेऊन आलेले आणि कॅलेंडर पण घेतलं, दारावर आलेलं विकायला महालक्ष्मी. तर दरवेळेस 5 किंवा 10 रुपयांनी कॅलेंडरची किंमत वाढतच असते. तर गेल्या वर्षी I think 55 रुपयाला होतं, यावेळेस 5 रुपये वाढले आणि 60 रुपयाला डायरेक्ट कॅलेंडर झालं आहे. तर 4:30 वाजलेत आणि अजून मला पोळ्या बनवायच्या आहेत. लय उशीर झाला मला आज, कसं काय काय माहिती, लयच वेळ झाला आहे पूजेला पण. आता मी पुस्तक वाचणार आहे आणि पटपट पटपट मला स्वयंपाक करायचा आहे पोळ्यांचा. तर बघा इकडे पूजा वगैरे मांडली आहे. माझा ट्रायपॉड खराब झाला आहे, त्यामुळं मला ना व्हिडिओच मी एवढ्या दिवस शूट नाही केले. तर म्हटलं आज गुरुवारी आजचा तरी करावा म्हणून केला आहे. आणि ही वाली साडी नेसली. तर अशा फुगतात ना साड्या त्या किंवा काटापदराच्या मला व्यवस्थित नाहीत नेसायत, पण तरी बऱ्यापैकी आज मी नेसली आहे. तुम्ही पण सांगा. नंतर मी आता मेकअप वगैरे काहीच नाही केलेला, अजून स्वयंपाक करायचा आहे, नंतर बघूया. पूजा दाखवते तुम्हाला आणि मी स्वयंपाकाला लागते. फास्ट फास्ट आपला आजचा ब्लॉग असणार आहे, कारण व्हिडिओ करायला पण कोण नाही आहे आणि ट्रायपॉड पण खराब झाला आहे. तर चला, तर बघा अशी पूजा मांडली आहे. आता पुस्तक वगैरे वाचून घेते मी, आरती वगैरे पण बघू करेन किंवा मग नंतर करेन. तर कशी वाटली आजची पूजा सांगा. आपली साधीच दरवेळेस करते तशीच केलेली आहे मी.
आणि कमळाचं फुल किती वेळा व्यवस्थित ठेवलं पण ते व्यवस्थित असं उभंच राहत नाही आहे. तर सो आता असं ठेवलं आहे, अशी सगळी तयारी केलेली आहे बघा.
कैलासावर पार्वती, क्षीरसमुद्रात सिंधुकन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावनी रासेश्वरी, चंदनवनी चंद्रा, चंपकवनी गिरिजा, पद्मवनी पद्मा, मालतीवनी मालती, कुदंदवनी कुदंदती, केतकीवनी सुशीला, कदंबवनी कदंबमाला, राजप्रसादी राजलक्ष्मी, घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते.
तर इथे बघा शृंगाराचं साहित्य जे काय आणलं होतं ते, पुस्तकाची प्रत, फूल आणि फळ असं सगळ्या 5 मुलींना मी दिलं. तर मुलींचं कसं असतं ना की जास्त जेवत नाहीत, फक्त अर्धी अर्धीच पोळी मुलींनी खाल्ली, एकदम थोडा थोडा भात. कधी कधी तर छोट्या मुली असतील ना तर खूप अन्न वाया घालवतात, त्याच्यामुळे काही लोक ना छोट्या मुलींना जेवण वगैरे घालणं टाळतात, एखादी सवासीन वगैरेच घालतात. तर ते कसं प्रत्येकाच्या मनावरती असतं. तर मी तर मुलीच घालत असते. तर असा आजचा छोटासा व्लॉग होता, कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.